लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आहे. लाडक्या ताईंना तीन हजार रुपये आहेत, कोणाला मिळणार आहे जून महिन्याचा हप्ता, काय ते काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. जुलै तेरावा हप्ता कधी जमा होणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे अजून लाडक्या बहिणींना बारावा हप्ता नाही आलेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना महिलांसाठी आताची सर्वात मोठी बातमी आहे. जुलैचा हप्ता जमा होण्याआधीच गुड न्यूज आलेली आहे. बघा, तर ती गुड न्यूज काय आहे संपूर्ण माहिती आपण बघूया. गुड न्यूज काय आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी जुलै महिन्याचा हप्ता जमा होण्याआधीच एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. पुढे बघा, महिलांसाठी आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. बघा, जो हप्ता आहे, तुमची हप्ता जमा कसा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना महिलांसाठी जुलै महिन्याचा हप्ता जमा होण्याआधीच एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर ती गुड न्यूज म्हणजे खरे तर जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो आणि या हप्त्यासोबतच काही महिलांना एक मोठी भेट दिली जाईल. तर बघा, या हप्त्यासोबत काही महिलांना मोठी भेटवस्तूसुद्धा दिली जाणार आहे. तर काय आहे त्या संदर्भात मोठी बातमी पण समोर आली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. पुढे बघा, तसेच जुलै जुलै महिन्यापासून या योजनेचा पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. त्यातच या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना महिलांना आतापर्यंत बारा हप्ते देण्यात आलेले आहेत. या योजनेला नुकताच बारा महिन्यांचा काळ पूर्ण झाला असून पात्र महिलांच्या खात्यात जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस, जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण बारा हप्ते वर्ग करण्यात आलेले आहेत. बघा, एकूण तुम्हाला जे टोटल बारा हप्ते आहेत ते देण्यात आलेले आहेत, बारा हप्ते. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघू शकता, या योजनेचा बारावा हप्ता जुलै महिन्याचा पहिला आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. बाराव्या हप्त्यासाठी आवश्यक छत्तीसशे कोटीचा जो निधी आहे तो निधी वर्ग जमा करण्यात आलेला आहे. छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. ती जे आहे ते तीस जून दोन हजार पंचवीस रोजी महिन्यात मान्यता मिळाली होती. बघा, त्यानंतर आता जुलैचा पहिल्या आठवड्यात बघा, जुलैच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात बारावा हप्त्याची रक्कम जी आहे ती वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. बघा, संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. पुढे बघा, महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. तथापि या संदर्भात सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे खरंच जुलै महिन्याचा हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्तासुद्धा मिळणार आहे का, ही गोष्ट विशेष पाहण्यासारखी ठरणार आहे. बघा, तर जुलै महिन्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे का, ही गोष्ट विशेष पाहण्यासारखी ठरणार आहे. जुलै प्लस जून, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत का, आताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यूसनी. पुढे बघा, या महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळणार की काय असा सवाल आहे, पण काही मीडिया रिपोर्ट्समध्ये जुलैचा लाभ जुलै महिन्यातच मिळेल असे बोलले जात आहे. जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर जुलैचा हप्ता तुम्हाला, जुलैचा हप्ता सांगतो मी, तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात, ठीक आहे, तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुम्हाला जमा होऊ शकतो. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी, मोठ्या ताईंसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा. तर पुढे बघा ताईंनो, हप्ता वेळेवर न मिळाल्याने संभ्रम. गेल्या काही महिन्यांपासून या योजनेत नियमित हप्त्याबाबत वितरण अडचणी आल्या होत्या. तसेच मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये मिळाला. दरम्यान जूनचा हप्ता जुलैमध्ये पहिल्या आठवड्यात देण्यात आला. मात्र अनेक महिलांना जून महिन्याचा जो हप्ता आहे तो अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे संबंधित महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक महिला ज्या आहेत त्या वाट पाहत आहे की त्यांचं नाव यादीतून वगळण्यात आलेलं आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे. तर या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून माहिती देण्यात आलेली आहे की काही महिलांना तांत्रिक कारणांमुळे हप्ता वेळेवर मिळू शकलेला नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही तर त्या त्यांना जून व जुलै, ठीक आहे, जून व जुलै अशा दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रित मिळून तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. बघा, एकत्रित मिळून तुम्हाला किती जमा होऊ शकतात, तर तीन हजार रुपये तुम्हाला जमा होऊ शकतात, लक्षात ठेवा. अधिकाऱ्यांनी सूचित केलं आहे की लाभार्थी महिलांनी काळजी न करता आपल्या बँक खात्यावर लक्ष ठेवावे आणि काही दिवसातच जमा जी आहे ती रक्कम जमा झाल्यास स्थानिक महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधावा. बघा, ही आताची मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला स्किप करू नका ताईंनो. तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. पुढे बघा ताईंनो, तर बघा या पार्श्वभूमी माहिती देण्यात आलेली आहे की लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला हप्ता जून व जुलैचा जमा झालेला नसेल तर अधिकाऱ्यांनी सूचित केले आहे की लाभार्थी महिलांनी काळजी न करता आपल्या बँक खात्यावर लक्ष ठेवावे आणि काही दिवसातच रक्कम जमा झाल्या नाही झाल्यास श स्थानिक महिला बालविकास कार्यालय संपर्क साधावा. बघा, तर बालविकास जे कार्यालय आहे स्थानिक महिला, तर तिथे तुम्ही संपर्क साधू शकता की आम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो आम्हाला जमा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तिथं तक्रार करू शकता, तुमची जे आहे तुम्ही तुमची समस्या तुम्ही मांडू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे बहुतेक बहिणींना तीन हजार रुपये जमा होऊ शकतात.
तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात. जर नाही आले तर तुम्ही तिथं वेगळे पाऊल तुम्ही उचलू शकता, म्हणजे तुम्ही तिथं नजीकच्या संपर्क कार्यालयात जाऊन संपर्क साधू शकता, तुमच्या तिथं अडचणी तुम्ही मांडू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बहुतेक बहिणींचा असं आहे की सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहे, सर्व अगोदर त्यांना हप्ता मिळत होता पण आता मिळालेला नाही. तर अशा प्रकारे बहुतेक अशा काही महिला आहेत की ज्यांना अजूनपर्यंत हप्ते मिळालेले नाहीत. तर सर्वीकडे हे वातावरण पसरलेलं आहे की बहुतेक महिलांना हप्ते मिळालेले नाहीत, बाकीच्यांना मिळालेले आहेत. परंतु बघा, अजूनपर्यंत हप्त्यांची वाटप तर सुरू झालेली नाही, पर म्हणजे झालेली होती, परंतु अजूनपर्यंत महिलांना काही महिलांना आलेले आहेत, काहींना आलेले नाही. तर सर्वांना हे हप्ते आले पाहिजे, जे नियमात बसत आहेत सर्वांना हे हप्ते जमा झाले पाहिजे. तर आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका ताईंनो. अतिशय दमदार आणि नवीन अपडेट आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, जून प्लस जुलैचा हप्ता तर कोणाकोणाला कमेंट बॉक्समध्ये आला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की सर आम्ही या जिल्ह्यामधून बोलत आहोत आणि आम्हाला हा हा योजनेचा हप्ता मिळाला, आम्हाला पंधराशे आलेत, आम्हाला तीन हजार आलेत. तर तुम्ही कोणता जिल्हा आहेत तर मला कळेल की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या कोणत्या महिलांना हा हप्ता मिळालेला आहे, अजून अजून किती महिला बाकी आहेत, तर त्या महिलांना अजूनपर्यंत का हप्ते मिळाले नाही, त्या संदर्भात आपण काही ना काही जे आहे तक्रार नोंदवू आणि काही ना काही शासनामार्फत जे आपली तक्रार पोहोचेल आणि लाडक्या बहिणींना काही ना काही मदत थोड्याफार प्रमाणात होईल. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना बघा लवकरच हप्ता जमा होण्याचे संकेत आहेत, लवकरच तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.